जत येथील कुलस्वामिनी आई यल्लम्मा देवीच्या चरणी स्वतःचे प्राण वाचावेत यासाठी जीवाच्या रक्षणाकरता देवीच्या चरणी साकडे घालणाऱ्या वानरराजाला यल्लम्मा देवी ट्रस्टचे अध्यक्ष माननीय श्री श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांनी जीवदान देण्याचा प्रयत्न केला. सुमारे दीड तासाच्या अथक परिश्रमानंतर वानर राजाला वन विभागाकडे प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सुपूर्त केले. मात्र उपचार सुरू असतानाच आज सकाळी या वानर राजाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. याबाबतची अधिक माहिती अशी की जत तालुक्याचे ग्रामदैवत श्री यल्लम्मा देवी नवसाला पावणारे देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. या ठिकाणी उदयवार्ता न्यूजचे प्रतिनिधी अतुल कुलकर्णी व त्यांचे सहकारी देवीच्या दर्शनासाठी काल रात्रीच्या वेळी गेले असता यावेळेला तिथं कुणी नव्हते. त्यावेळी त्यांना एक वानरराज गंभीर जखमी अवस्थेत देवीच्या समोर जणू जीवदान मिळावं अशी याचनाच करत असल्याचं दिसून आले. यावेळी त्याच्या शेपटीला मोठी जखम झालेली व तोंडातून फेस येत असल्याचं भयावह चित्र दिसून आलं. त्यांनी ही बाब यल्लमा देवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांना तात्काळ आपल्या दूरध्वनीवरून सांगितली. श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांनीही तात्काळ जत पशुवैद्यकीय दवाखान्याचे डॉक्टर आणि वन विभागाला फोन केला असता संपूर्ण यंत्रणाच तात्काळ जागेवर उभी राहिली व एक वानरराज आणि त्याला जीवदान देण्यामध्ये श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांनी दाखवलेली सामाजिक बांधिलकी, माणुसकी हे अत्यंत कौतुकास्पद आहे. यावेळेला सर्व पशुवैद्यकीय डॉक्टर आणि वन विभागानं अथक परिश्रम करून वानरराजावर त्या ठिकाणी प्राथमिक उपचार करण्यात आले. रात्रीची वेळ असल्या कारणानं या ठिकाणी जास्त कोणी उपस्थित नव्हते, पण श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांच्या फोनवर अनेक मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले. यांनी या ठिकाणी वानरराजाला जीवदान देण्याचा प्रयत्न केल्याबद्दल श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांचे आणि उदयवार्ता न्यूजचे प्रतिनिधी अतुल कुलकर्णी व त्यांच्या सहकाऱ्यांचं अभिनंदन होत असतानाच आज सकाळी या वानरराजाचे उपचार सुरू असतानाच निधन झाल्याचे वन विभागाकडून सांगण्यात आले. त्यामुळे राजाला वाचवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्व मंडळींच्या मनात अत्यंत दुःखद भावना निर्माण झाल्या. अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदयवार्ता न्यूज.
आपल्या ब जत तालुक्यातील यल्लमा मंदिराजवळ एक वन्यप्राणी माकड जखमी असल्याबाबत आम्हाला स्थानिक लोकांनी सांगितलं. त्याप्रमाणे आम्ही तात्काळ अ, व वन विभागाचे आमचे कर्मचारी अ, निलेश, त्याचबरोबर दीपक आणि आपल्या ग्रामस्थांनी चांगल्या प्रकारे आम्हाला आणि आपले डॉक्टर साहेब, आता त्यांची नावं माहीत नाहीत, पण ते तात्काळ उभा राहिले इथं. आणि आम्ही काय केलं, त्या माकडाला, जखमी माकडाला उपचार देण्यासाठी आम्ही सर्वजण धावून गेलो आणि डॉ त्याला उपचार व्यवस्थित दिले.
आज जत येथील यल्लमा देवीच्या मंदिरामध्ये मंदिरामधील महाराजांनी व तसेच उदय वार्ता न्यूजचे पत्रकार कुलकर्णी साहेबांनी फोन करून मंदिरामध्ये एक माकड उलटी कर उलटी करत आहे व त्याच्या शेपटाला जखम झालेली आहे अशी फोनवरून माहिती दिली असता प जत पशुवर्ध पशुसंवर्धन विभागामार्फत डॉक्टर अजय वाकडे, डॉक्टर आशिष फरांदे आणि डॉक्टर कुणाल कांबळे यांच्या या तिघांनी तात्काळ तिथे भेट देऊन त्या मा माकडावरती दिसणाऱ्या लक्षणांवरून त्याला योग्य ते उपचार केले व त्या उप त्या माकडाला वन विभागाकडे सुपूर्द करण्यात आलेला आहे.
आज यल्लमादेवी प्रतिष्ठानच्या वतीने अ, इथं मंदिरामध्ये वानर जखमी झालं आहे आणि क- अतुल पत्रकार अतुल कुलकर्णी यांनी अ, महाराजांना फोन केले. महाराजांच्या आदेशानुसार अ, सरकारी दवाखाने डॉक्टर व वन विभागचे अ, अधिकारी येऊन माकडाला जीवदान देऊन अ, वाचवल्याबद्दल अ, प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचं आभारी मानत आहे.